या ठिकाणी दत्ताबापू अनपट यांना सुद्धा आपण ऐकलं. या ठिकाणी शिवसेनेचे वैद्यकीय आर्थिक सहाय्य अशा प्रकारची त्यांची एक संकल्पना आहे आणि त्याचं काम करत असणारे सातारा जिल्ह्यातीलच मोरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे शिवसेनेचे विराजराव खराडे, ज्ञानेश्वर पवार, अमित पवार, त्याचप्रमाणे महिला आघाडीच्या सौ सुवर्णाताई कचरे, त्यांचे पती सुद्धा शिवसेना वैद्यकीय कक्षामध्ये काम करतात. पराग भोयटे या ठिकाणी आहेत, दीपक कदम आहेत, जनार्दन आप्पा बोबडे, आमचे डॉक्टर खराडे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. नितीन जगताप, जगन्नाथ शिंदे, कुणाल झंझने, बाजीराव तरडे, बळवंतराव नलवडे, आपल्या सरपंच सौ रुपालीताई बोबडे, त्याचप्रमाणे रवींद्र कदम, ताराचंद पवार, काशीनाथ बुवा शिंदे, प्रतीक रिटे, दशरथराव शिंदे, मच्छिंद्र कदम, नामदेवराव जाधव, दयानंद शिंदे, सुरेश नलवडे, सुशांत राशीनकर, संतोष कारंडे, सचिन बोबडे, आदेश बोबडे, ऋतुराज नलवडे, नवनाथ बोबडे, मारुती कुंभार, महिपत बोबडे, तुषार, सर्वच या ठिकाणी तुळशीदास दादा कदम आहेत, डॉक्टर किरण जगताप आहेत. आपण उपस्थित असणारे सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि व्यासपीठासमोरील सुद्धा सर्व मान्यवर. हा युवकांचा मेळावा आहे आणि युवकांनीच या मेळाव्यामध्ये बोलावं, आपले विचार मांडावे अशा दृष्टिकोनातून या मेळाव्याचं आयोजन बिबवी आणि या परिसरातील सर्वच युवकांनी एकत्रित येऊन त्या ठिकाणी केलं. केवळ आपल्या परिसरातील नव्हे तर संपूर्ण सासवड गट गण या परिसरातील सर्व आपण युवक एकत्रित येऊन हे आपण नियोजन केलेलं आहे. याबद्दल या सर्व युवकांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. शिवसेनेचा आपला प्रवास कसा झाला माझ्या आधीच्या वक्त्यांनी आपल्याला कल्पना दिली आहे. तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे की या ठिकाणी बोलायला उभा असताना शिवसेनेच्या माध्यमातून कधी तुमच्या समोर उभं राहील असं तुम्हालाही कधी वाटलं नव्हतं ना मला वाटलं. ही वस्तुस्थिती आहे. एकंदरच आपण देशामध्ये अत्यंत अस्थिर राजकारण आपण पाहतो. तोच अनुभव आपल्याला आपल्याकडं पाहायला मिळाला.
बापूंनी सांगितलं की विधानसभेची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये आपण जो काही निर्णय घेतला असेल तो बरोबर चुकीचा हे कालांतराने ठरलं, त्याची कारणही आहे. आणि त्यानंतरच्या काळामध्ये एक प्रकारचं अस्थिर राजकारण आपल्या सर्वांना पाहायला मिळालं, दबावाचं राजकारण पाहायला मिळालं. आता विश्वजित राजे म्हणले की बरीच लोक आपल्याला सोडून गेले, 30-30 वर्ष काही लोक आपल्या बरोबर होते, त्याच्या मागं काही ना काही कारण. दुसऱ्या पिढीतली सुद्धा अनेक आपल्या बरोबर होते, तिसऱ्या पिढीतली बरोबर होते, परंतु त्याच्याही मागं काही ना काही कारण होतं. एक अत्यंत दबावाचं राजकारण त्या ठिकाणी, मग त्याला आर्थिक अडचणीत आणायचा, व्यावसायिक अडचणीत आणायचा आणि त्या माध्यमातून काही झालं तरी तो आपल्याकडे वळवायचा. ही नीती केवळ फलटण तालुक्यातच नव्हे तर तुम्ही वरपासून बघा खालपर्यंत तीच नीतीचा अवलंबन त्या ठिकाणी होत असताना आपण पाहतोय. त्यात काही वेगळं हे तर त्यांनी केलं अशातला भाग नाही, वरपासून खालपर्यंत त्याच नीतीचा अवलंबन. आता नावं जर मी घेतली तर तुम्ही म्हणाल आता कशासाठी नावं घेत पवार साहेबांबद्दल आपल्याला आदर आहे, अजितदादांबद्दल आदर आहे. अजितदादा पवार साहेबांना सोडू शकतात का? मला काय म्हणायचे लक्षात घ्या, बाकी आता विषय जाऊ दे, सोडू शकत नाही. त्यामुळे असं काही दबाव आला की पर्यायच राहिला. आणि ह्या सर्व अस्थिर राजकारणामध्ये केवळ तुम्हाला आम्हाला नव्हे तर तालुक्याला आणि आपल्या कार्यकर्त्यांना सुरक्षित त्या ठिकाणी मिळावं, सुरक्षितता मिळावी, स्थिर राजकारण त्या ठिकाणी मिळावं, अशा दृष्टिकोनातून आपण घेतलेला निर्णय म्हणजे शिवसेना पक्षाचा निर्णय. आणि आपली अशी एक खात्री आहे, असा एक विश्वास आहे, या पक्षाच्या माध्यमातून आणि या पक्षातील नेत्यांच्या माध्यमातून निश्चितपणे तशा प्रकारची ताकद आणि आपल्या कार्यकर्त्यांना जे काही संरक्षण, म्हणजे इथं काय संरक्षण आपल्याला कुणी देण्याची गरज नाही, पण शासनाच्या माध्यमातून, पोलीस स्टेशनच्या माध्यमातून, महसूल अधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काय आपल्याला संरक्षण लागतं त्याची देण्याची जबाबदारी या पक्षाच्या माध्यमातून आपल्याला मिळेल. आपला जो असा विश्वास आहे तो विश्वास निश्चितपणे त्या ठिकाणी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी अत्यंत कमी वेळात आपण शिवसेनेत गेलो आणि नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी जी ताकद आपल्याला दिली, जो विश्वास आपल्याला दिला, तो गेल्या 30-35 वर्षाच्या माझ्या राजकीय कालखंडात त्या ठिकाणी ज्या पक्षाबरोबर, ज्या नेत्यांबरोबर काम केलं त्यांना मी काही म्हणणार नाही, परंतु तशा प्रकारची ताकद आणि तशा प्रकारचा विश्वास हा केवळ या 2 महिन्याच्या शिवसेनेमध्ये गेल्यानंतर मिळाला हे आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो.
नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी स्वतः आदरणीय शिंदे साहेब आहेत. फलटणची निवडणूक पुढे गेली, 20 दिवस पुढे गेली. त्यानंतर त्या ठिकाणी नामदार गुलाबराव पाटील, नामदार योगेश कदम, नितेशजी राणे साहेब आणि शंभूराज कदम तर शंभूराज देसाई, नामदार शंभूराज देसाई तर आपल्या घरातलेच आहेत, त्यांचा काही विषय नाही. पण जी ताकद त्यांनी त्या काळामध्ये आपल्याला दिली, आवर्जून त्या ठिकाणी सभा आपल्यासाठी त्या ठिकाणी घेतली आणि सातत्याने या नगरपालिकेची चौकशी करत त्या ठिकाणी काय तुम्ही कुठं कमी पडताय ह्याच्या त्या ठिकाणी ताकद देण्याचा दृष्टिकोन त्यांनी तो ठेवला. तो निश्चितपणे त्या ठिकाणी कुठल्याही नेत्याच्या माध्यमातून ही जी मिळणारी ताकद आहे ही मी पहिल्यांदाच अनुभवतो. त्यामुळं मला निश्चितपणे आपण शिवसेनेत गेलेलो आहे, आता मात्र हा आपला झालेला निर्णय हा योग्यच आहे याविषयी आता माझ्या मनात काही शंका राहिली नाही. फार मोठी ताकद आपल्याला मिळाली. आता त्याचंच एक उदाहरण या ठिकाणी आत्ता व्यासपीठावरच आहे. आजपर्यंत आपण सर्वात बरीच जरी तुम्ही मंडळी राजकारणात आमच्या समवेत काम करतायत, काम करत असताना आज तागायत या ठिकाणी सर्वसामान्याला ज्या गरजा असतात, कुणी आजारी पडलं तर वैद्यकीय त्या ठिकाणी आपल्याला गरज असते, वैद्यकीय खर्च किती होतो आणि ते सर्वसामान्याचं कुटुंब त्या वैद्यकीय खर्चामध्ये उद्ध्वस्त होतं याची आपल्याला कल्पना आहे. आमचे कचरे साहेबांनी या ठिकाणी मोरे साहेबांना ह्या विषयासाठी या ठिकाणी आणलं. त्यांच्या सुविध पत्नी सुवर्णाताई कचरे सुद्धा हेच काम त्या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून करत असतात. सांगायचा मुद्दा असा आहे की कुणालाही कुठल्याही प्रकारची वैद्यकीय अडचण त्या ठिकाणी आली तर मला वाटतं शिवसेना असा एकमेव पक्ष आहे की त्या ठिकाणी वैद्यकीय मदत कक्ष त्या ठिकाणी त्यांचा आहे. आणि मला वाटतं मोरे साहेब हे पश्चिम महाराष्ट्राचे सहसंपर्क प्रमुख आहेत आणि आज ते केवळ लोणंद आणि ह्या भागात येणार होते, आपली सभा त्यांना समजलं म्हणून या ठिकाणी ते उपस्थित राहिले, आपल्याला माहिती देण्याकरता उपस्थित राहिले की तुम्हाला कोणालाही कसली वैद्यकीय मदतीची अडचण असेल तर त्या ठिकाणी त्याचं निवारण शिवसेनेच्या माध्यमातून केलं जाऊ शकतं, त्याकरता ते असतील. मला वाटतं चिवटे साहेब त्या ठिकाणी आहेत, त्यांचा एक त्या ठिकाणी कक्षच आहे की तुम्ही त्यांना संपर्क करा आणि तुमची वैद्यकीय अडचण त्या ठिकाणी दूर करण्यासाठी, आर्थिक अडचण दूर करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांची मदत मिळेल. हे कुठल्या पक्षामध्ये तुम्ही अनुभवले?
आजपर्यंत अनुभव आहे कुठल्या पक्षाचा असा? जे काय करतोय ते आम्ही आमच्या पातळीवर करतो, परंतु पक्षाच्या माध्यमातून अशा प्रकारची ताकद तुम्हाला एका या कारणासाठी मिळत असेल तर इतर कामांसाठी किती प्रमाणात ही ताकद तुम्हाला मिळेल हे लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणूनच म्हणतो की तरुण मंडळींनी तुम्ही आता युवक मेळावा या ठिकाणी घेतलाय, अशा एका पक्षात तुम्ही आलेला आहे. या पक्षाची स्थापना त्यावेळेला आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी केली, आदरणीय आनंदरावजी गीते त्या ठिकाणी होते आणि एकनाथरावजी शिंदेसारख्या अनेक तरुणांनी त्या ठिकाणी एकत्रित येऊन ह्या पक्षाची ताकद त्या ठिकाणी मराठा माणसाची अस्मिता मराठा माणसाच्या संरक्षणासाठी मुंबईमध्ये निर्माण केली. होता होता ती सगळीकडे पसरली आणि आज एक सर्वसामान्यांसाठी <clears throat> तरुणांसाठी काम करणारा पक्ष म्हणून त्या ठिकाणी शिवसेनेकडे आज आपण पाहतो. आणि म्हणूनच मला तरुणांना आज आपला तरुणांचा मेळावा, या मेळाव्यामध्ये मी तरुणांना या ठिकाणी आव्हान करतो की आपण सर्वांनी आता शिवसेनेच्या माध्यमातून आपापल्या भागातील सर्वसामान्यांपर्यंत पोहोचून त्याची प्रगती, त्याचा विकास आणि आपल्या भागाचा विकास कसा करता येईल अशा दृष्टीने त्वरित कामाला लागा. जास्तीत जास्त शाखा बापू आपल्या या संपूर्ण परिसरामध्ये कशा निघतील याच्या दृष्टीने आपण सर्वांनी कामाला लागा. शाखा काढायच्या म्हणजे ते बोर्ड लावायचा आणि त्या बोर्डवरती नाव त्या ठिकाणी आलं म्हणजे विषय संपला असं मुळीच नाही. या ठिकाणी मग तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, वैद्यकीय सेवा असेल, महसूलमधलं काम असेल, कुणाचंही काम असेल ते त्या ठिकाणी होतंय का नाही, वेळेवर होतंय का नाही, ज्या काही शासकीय सेवा आहेत त्या आपल्याला मिळतायत का नाही, अशा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी या युवक तरुणांचं काम असेल आणि त्यांनी या शाखांच्या माध्यमातून ते करण्याची अपेक्षा आहे. कोणाला <clears throat> वैद्यकीय मदतीची आवश्यकता असेल ती मदत त्या माध्यमातून मिळते का नाही, मिळवून देण्याचा प्रयत्न करणं, या अनेक ज्या समस्या असतात, प्रवेशाचा संबंध असतो, या सर्व समस्या या तरुण मंडळींनी आमच्यापर्यंत आणल्या, पक्षापर्यंत नेल्या, आपल्या नेत्यांपर्यंत नेल्या तर त्या निश्चितपणे सुटू शकतात आणि सर्वसामान्याला त्यामधून फार मोठा दिलासा मिळू शकतो. अशा दृष्टिकोनातून या शिवसेनेचा आणि शिवसेना शाखेचा आपल्याला सर्वसामान्यांसाठी उपयोग करायचा आहे आणि त्या दृष्टीने कामाला लागा. रामराजांनी पाणी आणलं, त्याच्या संबंधाने बापूंनी आपल्याला सांगितलं, ते काय केवळ फलटणसाठी आणलं नाही, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचा तो प्रश्न मार्गी लागला. पण एक गोष्ट लक्षात आपण सर्वांनी ठेवायला पाहिजे की ज्या वेळेला 95 साली रामराजांना तुम्ही मंडळींनी अपक्ष आमदार म्हणून निवडून दिलं, त्यांच्या समवेत 21 आमदार अपक्ष पश्चिम महाराष्ट्रातली दुष्काळी भागातले निवडून आले होते. आदरणीय कैलासवासी संपतराव देशमुखांचं आवर्जून मी नाव या ठिकाणी घेतो. या सर्वांनी त्यावेळेला शिवसेनेचं सरकार, शिवसेनेचे मुख्यमंत्री त्यावेळेला होते. आदरणीय बाळासाहेबजी ठाकरेंच्या आशीर्वादाने मनोहरपंत जोशी त्यावेळेला मुख्यमंत्री झाले आणि कृष्णा खोऱ्याची स्थापना फलटणला माळजाईच्या मैदानावर झाली. हे काही आमच्या अनेक तरुणांना माहिती नसेल, पण जुन्या जाणत्यांना माहिती असेल, त्या कार्यक्रमाला ते असतील. आणि या कृष्णा खोरीची स्थापना झाल्यानंतर त्या ठिकाणी या शिवसेनेच्या सरकारने, या मुख्यमंत्र्यांनी, मनोहरपंत जोशी शिवसेनेच्या मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी कृष्णा खोऱ्याची त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला, रोखे काढायला परवानगी दिली. सरकार त्या ठिकाणी रोखे काढण्यासाठी जामीन राहिलं आणि त्यामुळं पैसे उभे राहिले. आणि जे काही एका मर्यादेच्या मध्ये पाणी अडवण्याचं काम जे करायचं होतं त्यामुळे ते शक्य झालं. आणि हे जे सर्व शक्य झालं, पश्चिम महाराष्ट्रातला पाण्याचा प्रश्न मार्गी लागला. त्यावेळेला आपण लक्षात ठेवायला पाहिजे, शिवसेनेचे मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या माध्यमातून हे मार्गी लागलं. म्हणजे पुन्हा आपण आता शिवसेनेकडे गेलेलो आहे. ह्याला 95 नंतर आता जवळपास 2025 मध्ये आपण हा घेतलेला निर्णय, 95ला निर्णय घेतलाच होता आणि शिवसेनेने पाणी आणण्याचं फार मोठं महत् कार्य त्या ठिकाणी मनोहरपंत जोशींच्या माध्यमातून झालं. आणि आता पुन्हा आपण त्या पक्षात, तसा काही पक्ष नवीन आहे अशातला भाग नाही. ज्या पक्षाने या पश्चिम महाराष्ट्रातला दुष्काळी पाण्याचा प्रश्न सोडवला त्या पक्षामध्ये आपण गेलोय. आणि तो सुद्धा खरंच एक प्रकारचा धाडसी निर्णय होता, तर नक्कीच त्या प्रकारचा धाडसी निर्णय होता. आणि अपक्ष आमदारांचं त्या ठिकाणी मनोहरपंत जोशी, बाळासाहेब ठाकरे साहेबांनी, आदरणीय बाळासाहेबजी ठाकरे साहेबांनी त्यांचं म्हणणं मान्य केलं. आणि खरोखर या पश्चिम महाराष्ट्रामध्ये पक्षाची ताकद त्यावेळेला नगण्य असताना सुद्धा एवढा मोठा निधी त्यांनी या ठिकाणी दिला, हे लक्षात ठेवण्यासारखं. या पाण्यासाठी रामरायांनी काय काय केलं, अनिकेत रायांनी त्यांचा व्यक्तिगत अनुभव सांगितला. अनुशेषाचा प्रश्न काही मंडळींना माहीत असेल. विदर्भामधला अनुशेष आणि त्यावेळेला विदर्भामधले जे काही नेते होते ते नेते या अनुशेषाच्यासाठी सातत्याने भांडत होते आणि पश्चिम महाराष्ट्रात पैसे खर्च होत असताना त्या ठिकाणी ते होऊ नयेत अशा दृष्टीने प्रयत्नशील होते. या सर्वातून मार्ग काढत काढत पैसे कसे मिळवले हे रामरायांनाच माहिती आहे. तुम्हाला काही म्हणणं माहीत असेल, तत्कालीन महामहिम फैजल साहेब सुद्धा आपण फलटणला आणले होते, त्यांना दुष्काळी परिस्थिती दाखवली होती.
जयंतजी पाटील साहेब सुद्धा त्यावेळेला फायनान्स मिनिस्टर होते, अर्थमंत्री होते. ते त्यांच्याबरोबर अनेक मंत्री, गव्हर्नर साहेब यांना दुष्काळी परिस्थिती दाखवली आणि रामराजांनी विशेष अनुदान अनुशेषाच्या बाहेर जाऊन पश्चिम महाराष्ट्राच्या आणि कृष्णा खोरेसाठी प्राप्त करून घेतलं. हे आवर्जून या ठिकाणी सांगण्याची आवश्यकता आहे. हे काय आपोआप मिळालेले पैसे नाहीत, फार कष्ट आहेत त्यामागे. केंद्राच्या योजनेतून पैसे त्या ठिकाणी आणले. त्यावेळेला गुजरातचे मुख्यमंत्री आजचे पंतप्रधान होते आणि त्यावेळेला केंद्रातून पैसे आणले आणि त्यावेळेला हे सर्व योजना मार्गी लागल्या. फार मोठ्या कष्टाच्या माध्यमातून ही कामं झालेली आहेत आणि त्यामध्ये फार मोठे कष्ट आणि सर्वस्वी या पश्चिम महाराष्ट्रातील कृष्णा खोऱ्याला यांनी पाणी अडवण्याच्या दृष्टीने सर्वस्वी वाहून घेतलेली जर कोणी व्यक्ती असली तर ते रामराजे. हे आवर्जून सांगण्याची तरुणांना आज गरज आहे. त्यांना वाटते आले पाणी आपोआप आले, काय त्याच्या मागे, त्याच्या मागे फार अपार कष्ट आहे. त्यानंतर हे झालं. आज आपल्याला या पक्षामध्ये गेल्यानंतर एक ताकद नक्कीच मिळालेली आहे आणि या ताकदीचा वापर सकारात्मक दृष्ट्या करण्याच्या दृष्टीने आता इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला सर्वांना काम करायचं आहे आणि त्या दृष्टीने आपण सर्वांनी कामाला लागावं एवढीच मी विनंती करणार. आमचे शिक्षक ह्या ठिकाणी सुरुवात निवेदन करत होते, सुसंस्कृत राजकारण, सुसंस्कृत राजकारण ठेवायचंच आहे, पण आमच्या सुसंस्कृत राजकारणाचं कोणी ऐशी की तैशी करत असेल, आता त्या भाषेत उत्तर देण्याशिवाय मला तर आता वाटतंय काय पर्याय राहिलेला नाही. मी म्हणतच नाही सुसंस्कृत राजकारण करायचं आणि आपल्याला सुसंस्कृतच राजकारण करायचं. पण आता आपण कुठल्या पक्षात गेलोय? आता आपल्या सुसंस्कृत राजकारणाची पुढच्यानी जर ऐशी तैशी केली तर शिवसेना स्टाईलमध्ये त्याला उत्तर द्यायला आता अजिबात कचरू नका. आता काय मागं त्या ठिकाणी वळून सुद्धा बघू नका. तुमच्या मागे आम्ही खंबीरपणे उभे आहे. तुम्ही आता पुढेच जायचं बघा, अजिबात काळजी करू नका. कारण तशा प्रकारचं पुढचं राजकारण, कसला दबाव आला काही आला अजिबात घाबरायचं. आपला वाळूवाला असला, मातीवाला, मुरुमवाला असला, त्याच्यावरती त्या ठिकाणी पंचनामान केस वगैरे तसा प्रकार झाला की आपण उभं राहू ना तिथं. करायचं तर सगळ्यावरच करायचं, एकावर आमच्या कोणाचं करायचं. ताकदीने तुम्ही उभं राहायचं आणि तरुण मंडळी ताकदीने उभं राहिल्यावर पुढं कोण उभं राहत नसतं, एवढंच लक्षात ठेवा. आता ताकदीने हा पक्ष संघटनात्मक पक्ष आहे. संघटना बांधून त्या ठिकाणी या संघटनेचा उपयोग आपल्याला चांगल्याच कामासाठी करायचा आहे, अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठी करायचा आहे. आणि पुढचा जो अन्याय होतोय त्या माणसाला त्या ठिकाणी टार्गेट करून जे त्या ठिकाणी त्याला गुडघ्यावर आणण्याचा प्रयत्न होतोय ते थांबवण्यासाठी आपल्याला ह्या संघटनेचा, ह्या शिवसेनेचा आणि ह्या तरुण मंडळींच्या ताकदीचा आपल्याला वापर करायचा, एवढंच लक्षात ठेवा. या राजकारणाच्या एकंदर परिस्थितीमध्ये, अत्यंत अस्थिर परिस्थितीमध्ये ठामपणे उभं राहण्याची आजची वेळ आहे.
या ठिकाणी काय माझं राजकारण मोठं करायचंय, अनिकेत रायांचं करायचंय, विश्वजित रायांचं करायचंय अशातला भाग नाही. हा तुमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. ही पुढची मंडळी असतील, तुम्ही म्हटलंय तर कारखान्याची बिलं झाली नाहीत. आता बिलं झाली नाहीत ही जर
17 सालाचं बिल माझंच मिळलं.
यांचं 17 सालाचं अख्खं बिल सांगतो ना, तुमचं 17 सालाचं अख्खं बिल प्रल्हाद पाटलांनी खाल्ले, ते जाऊन त्यांना विचारा.
पाटलांनी काय खाल्लं, पण कारखाना केला त्यांनीच खाल्लं.
कारखाना त्यावेळेला कोणाच्या ताब्यात होता? अख्खा सीझनचा ऊस त्या ठिकाणी साखर जी झाली ती गेली कुठं? आता त्यांनी जाऊन आत्ताच विचारायला पाहिजे, ते सकाळी विचारू शकणार नाही. आता तो चालवा बंद पडलेला चालवला, 2000चा 10,000 केला, कामगारांचे प्रश्न सुटले, हे राहिलं बाजूला. आता अडवायला त्यांनी कुणाला पाहिजे त्यांना अडवत नाही. तो चांगलं करतोय त्याला अडवतायत, कारण त्याचंही कारण आहे. जी काय अपेक्षा आहे ती आमच्याकडूनच आहे, त्यांच्याकडून तू काय अपेक्षाच तुम्ही ठेवत नाही. तुम्हाला माहिती आहे ते जाऊन उपयोगच नाही, कशाला अपेक्षा ठेवा? वस्तुस्थिती आहे का नाही सांगा. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला माहिती आहे काय होणार आहे. हे सगळं माहिती असताना सुद्धा जर आपण पांघरून घेऊन झोपणार असलो तर ते चालणार आहे का? हा तुमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, दुसऱ्या कुणाच्या राजकारणाचा नाही. रामराजे असतील, मी असेल, राजकारणात पाहिजेच अशी काय आमची गरज नाही. मी अगदी स्पष्ट सांगतो, कशाला राजकारण पाहिजे, नसलं तरी आम्ही आहे. परंतु जी परंपरा, जो वारसा जो अनेक पिढ्यानपिढ्या लाभलेला आहे तो मात्र सोडता येत नाही. त्यामुळे श्वासात श्वास असेपर्यंत आम्ही तुमच्याबरोबर राहणार आहे. तुम्ही निवडून द्या, निवडून देऊ नका, पण तुमच्याबरोबर राहणार एवढं निश्चित आहे. आणि तुमच्याबरोबर ताकदीने राहून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कुठेही त्रास होणार नाही याची मात्र काळजी घेत राहणार आहे. त्याकरता तुम्ही सहकार्य. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या आहेत, अत्यंत अडचणीच्या निवडणुकांमध्ये सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारचं यश दिलं. वहिनीसाहेब एकदा उभे होत्या, बापूंना दोनदा यश दिलं. त्यामुळे मला खात्री आहे की यावेळेला जो कोणी आपली उमेदवार असतील त्यांना सुद्धा तुम्ही तशाच प्रकारचं यश द्याल, कारण आपण सत्याच्या आणि शिवसेनेच्या माध्यमातून त्या ताकदीने आता पुढे जाणार आहोत. पण एक मात्र गोष्ट अमोल रासकर फार महत्वाची या ठिकाणी बोलले, आणि मी तर अनेकदा म्हणत असतो, आपला पराभव कोण करू शकतो? आपणच करू शकतो. पुढचा गट हायच कुठं पराभव करायला, पुढं कोण नाहीच आहे पराभव करायला. त्यामुळे आपले असलेले गट आता संपवून आता त्या ठिकाणी ताकदीने पुढे जायचं का नाही जायचं हा सर्वस्वी निर्णय आता तुमचा आहे.
त्यांनी बीबीचंच उदाहरण दिलं. आता बीबीमध्ये मी बीबीचं उदाहरण देत नाही, पण अनेक गावांमध्ये तीच परिस्थिती आहे. आणि मग तो पुढे जाईल आणि त्याचं नाव होईल म्हणून जरा मागं खेचायला जरा वेगळं काहीतरी करूया. त्याचं काय आमचंच झालं की आता त्याचं कुठं तुम्ही खाली खेचायला चाललाय? आता ते काही करून थांबवा आणि ताकदीने आपण पुढे गेलो. कोण कुठला नेता कुठं गेलाय यापेक्षा तुम्ही बरोबर असल्यानंतर कुणी एकटा दुकटा नेता इकडे तिकडे जाऊन काही त्याचा उपयोग नाही. तो एकटाच गेलेला असतो, त्याच्या मागे तुम्ही गेला तर त्याला किंमत, तुम्ही जिकडं तिकडं त्याला किंमत. तुम्ही आमच्या बरोबर असल्यावर आम्हाला कोण कुठे गेल्याची काही फिकीर नाही. की वरपासून खालपर्यंत असंच चाललंय, त्याची का काळजी करायची? तुम्ही फक्त बरोबर राहा, आम्ही तुमच्या बरोबर ठामपणे त्या ठिकाणी उभा असणार आणि काही झालं तरी असणार. आमची पिढी काय, आमची पुढची पिढी सुद्धा तुमच्या बरोबरच उभी राहणार. त्यांना तोच वारसा लाभलाय, ती तरी कुठं जाणार आहेत? फलटण सोडून कोण कुठं जात नसतो. तुमच्या बरोबर ठामपणे आम्ही उभे आणि शेवटपर्यंत राहणार. फलटणचं वजं वाटणं कुणाच्या हातनी काही होऊन देणार नाही, एवढं मात्र ठामपणे आपल्याला सांगतो. आणि एवढ्यासाठीच तुम्ही सर्वांनी बरोबर राहा एवढीच विनंती करतो. अधिक मी वेळ आपला घेत नाही. 8 फेब्रुवारीला वैद्यकीय मदत कक्ष शिवसेनेचा आरोग्य यज्ञ होणार आहे, त्याच्या संबंधाने आपल्याला माहिती दिली जाईल. ते फलटणला आपण शिबिर घेणार आहोत आणि जे जे या शिबिराच्या माध्यमातून लोकांना त्या ठिकाणी सहकार्य मदत मिळते त्याची सर्वस्वी माहिती त्या ठिकाणी देता येईल. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची, या युवक मेळाव्यात युवकांना विनंती करायची की हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न आपण हाती घेऊन त्या ठिकाणी काम करूया आणि सर्वसामान्याला दिलासा देण्याचं काम करूया. तरच या शिवसेना पक्षाचा आणि आपल्या तरुणाईच्या ताकदीचा खऱ्या अर्थाने उपयोग होणार आहे. तो आपण ताकदीने आपण सर्वजण करून घेऊ. त्याकरता आपण सर्वांनी सहकार्य करा. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये एक अभूतपूर्व त्या ठिकाणी यश कसं प्राप्त होईल या दृष्टीने आपण कामाला लागावं ही विनंती करतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
धन्यवाद आदरणीय.